उजनीवर अवलंबून असणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. उजनी धरणात तुफान आवक येत आहे. आज गुरुवार पंचवीस जुलै सायंकाळी सहा वाजेचे अपडेट्स आलेले आहेत. उजनी सध्या किती क्युसेकनं पाणी जमा होत आहे तसंच उजनी धरण किती भरलेलं आहे ते पाहूयात. त्याआधी आपण जर H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर उजनी धरणात उद्या दुपारपर्यंत एक लाख सत्तर हजार ते एक लाख ऐंशी हजार क्युसेकची आवक येणार आहे. तर उद्या सकाळपर्यंत उजनीतील आवक एक लाख पन्नास हजारच्या वर जाईल अशी माहिती धरण प्रशासनानं दिलेली आहे. आज सायंकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणात सध्या ऐंशी हजार आठशे अठ्ठ्याण्णव क्युसेकनं पाणी जमा होत आहे. आज सकाळच्या तुलनेत सायंकाळी आवकमध्ये वाढ झाली आहे. आज सकाळी उजनी धरण त्रेचाळीस हजार एकशे पन्नास क्युसेकनं जमा होत होतं. सध्या उजनी धरणात अठ्ठावन्न पॉईंट सोळा टी एम सी पाणीसाठा जमा झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा हा मायनस पाच पॉईंट पन्नास टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या मायनस दहा पॉईंट सत्तावीस टक्क्यावर आहे.